ऑफिसला टिफिनमध्ये देण्यासाठी म्हणा किंवा रोजच्या जेवणामध्ये भाजीला काय करायचा हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला असतो. तर आज या व्हिडिओमध्ये चार वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या ज्या तुम्ही खास टिफिनसाठी किंवा रोजच्या जेवणासाठी बनवू शकता त्या दाखवणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. वर्षभर नेहमी उपलब्ध असणाऱ्या भाज्या आहेत, त्याच्यामुळे तुम्ही अगदी कोणत्याही सीझनमध्ये करू शकता. अगदी पद्धत हीच ठेवून फक्त भाजीमध्ये बदल करून इतर असंख्य प्रकारच्या भाज्या तुम्ही बनवू शकता. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करू. तर पहिली भाजी आपण करतोय फ्लॉवरपासून. फ्लॉवरचे छोटे छोटे तुरे काढून घ्यायचे. सकाळी जर का गडबड होत असेल तर सरळ फ्लॉवर कापून फ्लॉवरचे तुरे काढून ते वाफवून निथळून फ्रीजमध्ये ठेवले तरीसुद्धा चालतील. साधारणपणे एक कप फ्लॉवरचे तुरे हे असतील. तर आता पहिल्यांदा आपण याला वाफवून घेणार आहोत. पाणी गरम करायला ठेवलंय, उकळायला ठेवलंय. पाण्याला उकळी आली, याच्यामध्ये फ्लॉवरचे तुरे घातले, थोडंसं मीठ घातलं आहे. अगदी दोन मिनिटं फ्लॉवर जो आहे तो वाफवून घ्यायचा. आधी म्हटल्याप्रमाणे जर का सकाळी गडबड होत असेल तर ही स्टेप करून तुम्ही फ्लॉवरचे तुरे फ्रीजमध्ये ठेवले तरीसुद्धा चालतील. तर आता फ्लॉवर असा निथळून घेतला आहे. कढईमध्ये दोन ते तीन मोठे चमचे तेल गरम केलं. तेलामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घातला आहे. कांदा असाच दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचा. तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एखादा इंच आलं, सहा ते सात पाकळ्या लसूण आणि एक छोटा टोमॅटो याची अशी प्युरी करून घेतली. कांदा परतला की याच्यामध्ये पाव चमचा हळद घातली. त्यानंतर टोमॅटोची प्युरी घालायची आहे. मध्यम आचेवर तेल सुटेपर्यंत याला असं चांगलं परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये आवडीनुसार एक मोठा चमचा लाल तिखट किंवा बेडगी मिरचीचं तिखट तुमच्या आवडीनुसार घालायचं. तसेच एक छोटा चमचा गरम मसाला पावडर याच्यामध्ये घातली किंवा गोडा मसाला घालू शकता किंवा पावभाजी मसाला घातला तरीसुद्धा चालेल. सगळं असं एकदा परतून घ्या. सगळ्या भाज्या ज्या आहेत त्याच्यामध्ये कमीत कमी मसाले किंवा कमीत कमी साहित्य वापरून केलेलं आहे, म्हणजे सकाळी लक्षात ठेवायला किंवा शोधायला नको. त्यानंतर वाफवलेला फ्लॉवर याच्यामध्ये घातला. सगळं असं एकदा परतून घेतलं की याच्यामध्ये एखादा ग्लास पाणी घातलं. खूप पातळ करायचं नाहीये, कारण आपण टिफिनला देणार आहोत तर थोडीशी ओलसर राहील अशी भाजी करून घेणार आहे. त्यानंतर याच्यावर झाकण ठेवून मंद आचेवर सात ते आठ मिनिटं फ्लॉवर जो आहे तो शिजवून घ्यायचा. हे बघा, फ्लॉवर आपण अर्धवट वाफवून घेतला होता, त्याच्यामुळे भाजीसुद्धा पटकन होते. अगदी कोरडी नाही, अशी थोडीशी ओलसर अशी भाजी केली आहे. शेवटी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि आपली झटपट अशी फ्लॉवरची भाजी जी आहे ती तयार झाली आहे. फ्लॉवरसोबत याच्यामध्ये तुम्ही थोडाफार बदल करून इतर भाज्याही घालू शकता, बीन्स घालू शकता, मटार घालू शकता, उकडलेला बटाटा घालू शकता. त्याचीसुद्धा याच पद्धतीनं अगदी अशीच भाजी करायची.
दुसरी भाजी आपण करणार आहोत दुधीपासून. दुधीसुद्धा अगदी वर्षभर उपलब्ध असतो. तर हा असा छोटा कोवळा बारीक असा दुधी घेतला आहे. दुधीची साल काढून घ्यायची, त्यानंतर दुधी कापून घ्यायचा. दुधीचा मधला भाग जर का पोकळ असेल, त्याला खूप बिया असतील, निबर असेल तर तो असा काढून टाकायचा आहे. त्यानंतर दुधीचे असे चौकोनी काप करून घ्यायचे. दुधीचे काप खूप बारीक करायचे नाही, थोडेसे मध्यम आकाराचे काप केले आहेत, कारण आपण भाजी कुकरला करणार आहोत. पाव कप हरभरा डाळ जी आहे ती या ठिकाणी पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवली होती. भाजीसाठी साधारणपणे पाव कप सुक्या खोबऱ्याचे काप, त्यानंतर पाव कप कोथिंबीर, सात ते आठ पाकळ्या लसूण आणि एखादा इंच आल्याचे तुकडे यांचं असं वाटण तयार करून घेतलं. हे जे वाटण आहे ते सुद्धा तुम्ही आदल्या रात्री करून ठेवू शकता, म्हणजे मग गडबड होत नाही. त्यानंतर कुकरमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम केलं. तेलामध्ये मोहरी, जिरे, हिंग घातलं. तयार केलेलं वाटण घातलं. एखादा मिनिट लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं. त्यानंतर पाव चमचा हळद घातली. आवडीनुसार लाल तिखट घालायचं. गोडा मसाला किंवा गरम मसाला पावडर अर्धा चमचा घातली. भिजवलेली हरभरा डाळ घातली. डाळ तेलावर छान परतून घ्यायची. दोन मिनिटं डाळ अशी परतली की याच्यामध्ये दुधीचे काप घातले. सगळे एकदा परतून घ्या आणि मग याच्यामध्ये दुधीचे काप घातले आहेत. चवीनुसार मीठ घातलं. दुधी एकदा परतून घ्या आणि मग गरजेनुसार अर्धा ते पाऊण ग्लास पाणी याच्यामध्ये घातलं. खूप जास्त पातळ करायचं नाहीये. त्यानंतर झाकण लावून कुकरची एखादी शिट्टी मंद आचेवर घेऊन भाजी जी आहे ती शिजवून घ्या. शेवटी याच्यामध्ये चिंचगुळाची चटणी एखादा चमचा घातली म्हणजे छान चटपटीत अशी चव येते. जर का चिंचगुळाची चटणी नसेल तर थोडीशी चिंच आणि गूळ भिजवून ते कोळून भाजी शिजवून घेताना याच्यामध्ये घालू शकता. डाळीची व्यवस्थित शिट्टी काढून घेतल्यामुळं डाळ ही व्यवस्थित शिजते, दुधीही छान मऊ असा शिजला आहे. अशा प्रकारे आपली doodhi chi bhaji जी आहे ती तयार झाली. तिसरी भाजी आपण करणार आहोत दोडक्यांपासून. तर पाव किलो दोडक्याच्या शिरा काढून त्याचे असे बारीक चौकोनी तुकडे करून घेतले आहेत. ही भाजी आपण हिरव्या वाटणामध्ये करतोय, त्याच्यामुळं फक्त मिक्सरच्या भांड्यात सात ते आठ पाकळ्या लसूण, अगदी थोडेसेच अर्ध्या इंच आल्याचे तुकडे आणि आवडीनुसार हिरवी मिरची अशी बारीक करून घेतली. दुसरं आपण लाल तिखट वगैरे घालणार नाही आहोत, त्याच्यामुळं मिरची भरपूर वापरली आहे. कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम केलं. मोहरी, जिरे, हिंग घातलं. आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट याच्यामध्ये घातली आणि सगळं असं छान परतून घ्या. हळद घातली आहे. आता दोडक्याचे काप याच्यामध्ये घातले. तीन चार मिनिटं दोडका तेलावर छान परतून घ्यायचा.
चवीनुसार मीठ घातलं. हे बघा, दोडका असा थोडासा वाफला गेला की त्याला एक प्रकारची चकाकी येते. तुम्हाला भाजी जर का वाढवायची असेल, म्हणजे थोड्या जास्त प्रमाणात करायची असेल तर याच्यामध्ये भिजवलेली हरभरा डाळ किंवा मूग डाळ किंवा तुरीची डाळसुद्धा घालू शकता. डाळ पंधरा मिनिटे भिजवून याच्यामध्ये घातली म्हणजे मग ती दोडक्यासोबत व्यवस्थित शिजली जाते. हे बघा, दोडका असा परतला की याच्यावर झाकण ठेवून मंद आचेवर सात ते आठ मिनिटं याला शिजवून घ्यायचं. दोडक्याला जे आहे ते बऱ्यापैकी असं पाणी सुटतं, त्याच्यामुळं याच्यामध्ये जादाचं पाणी घालायची आवश्यकता नाही. जर का अगदीच तुम्हाला ड्राय वाटलं, कोरडं वाटलं तर थोडंसं पाणी घालू शकता. आता शेवटी याच्यामध्ये फक्त दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा कूट घातला की भाजी छान मिळून येते. सगळं असं हलवून घेतलं आणि आपली झटपट अशी dodkyachi bhaji जी आहे ती तयार झाली. आता चौथी आणि शेवटची भाजी आपण करणार आहोत मिक्स कडधान्यांची उसळ. तर याकरता थोडेसे अगदी तीन ते चार चमचे सुक्या खोबऱ्याचे काप घेतले आहेत. त्यानंतर एखादा इंच आल्याचे तुकडे, सात ते आठ पाकळ्या लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घालून पाणी घालून असं बारीक वाटून घेतलं. या वाटणामध्ये तुम्ही सुक्या खोबऱ्याऐवजी ओला नारळ वापरला तरीसुद्धा चालतं. कुकरमध्ये दोन ते तीन मोठे चमचे तेल गरम केलं, मोहरी, जिरे, हिंग घातलं, हिरव्या मिरचीचे तुकडे घातले आहेत. एखादा कांदा बारीक चिरून याच्यामध्ये घातला. खूप जास्त परतायची गरज नाही, कारण आपण कुकरमध्ये भाजी करतोय तर कांदा आपसुकच शिजला जाईल. त्यानंतर पाव चमचा हळद घातली, एखादा चमचा लाल तिखट किंवा बेडगी मिरची पावडर घालायची. तयार केलेलं वाटण याच्यामध्ये घातलं आणि असं छान परतून घ्या. आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत हे वाटण परतून घेतलं. एक छोटा चमचा गरम मसाला पावडर किंवा गोडा मसाला पावडर याच्यामध्ये घालायची. अर्धा टोमॅटो चिरून याच्यामध्ये घातला आहे. तेल सुटेपर्यंत सगळं असं छान परतून घ्या. आता पाव किलो मिक्स कडधान्य घेतली आहेत. मटकी, मूग, हरभरा, वाटाणा हे सगळं भिजवून त्यांना कपड्यामध्ये घट्ट बांधून मोड आणून वापरू शकता किंवा मोड आलेली कडधान्य भाजीवाल्यांकडे मिळतात ती घेतली तरीसुद्धा चालतील. साधारणपणे दोन वाट्या कडधान्य असतील. चवीनुसार मीठ घातलं. दोन तीन मिनिटं याला छान असं तेलावर परतून घ्या, म्हणजे त्याचा जो एक कच्चेपणा असतो तो जातो. आता याच्यामध्ये पाणी घालायचं. टिफिनला भाजी देणार आहोत त्याच्यामुळे खूप जास्त पाणी करायचं नाही. एखादा ग्लास पाणी याच्यामध्ये घातलं, अगदी पातळही ठेवलं नाहीये. आता उकळी आली की कुकरचं झाकण लावून मंद आचेवर एखादी शिट्टी घेऊन उसळ जी आहे ती शिजवून घ्या. कुकरची शिट्टी झाल्यावर जास्त वेळ न थांबता शिट्टीची वाफ काढून याचं झाकण जे आहे ते काढून घेतलं, नाहीतर मग खूप जास्त गाळ मऊ शिजतं. आवडत असेल तर नंतर याच्यामध्ये अगदी थोडासा असा गूळ घालायचा. तर अशा प्रकारे आपली मटकीची छान रसेदार अशी उसळ जी आहे ती तयार झाली. खाताना भाजी खूप कोरडी लागत नाही.
कुकरला शिजवून घेतलेली असल्यामुळं छान मऊही शिजते, करकरीत लागत नाही. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. तर टिफिनसाठीच्या या चारही भाज्या तुम्हाला कशा वाटल्या त्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया मला जरूर कळवा. अजून भाज्या जर का पाहायच्या असतील तर तेही कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.